एनर्जी, तुमची एनर्जी पाहूया. सकारात्मक राहा, छान राहा, आनंदी राहा, सेल्फ लव्ह, स्वतःवर प्रेम करा. आत्ताची तुमची एनर्जी परिस्थिती sharing, wow, transformation, silence, creativity, inner voice, change, existence, the creator. अतिशय सुंदर, इतकी सुंदर कार्ड्स आहेत सगळी, एक सुद्धा याच्यामध्ये एक सुद्धा निगेटिव्ह कार्ड नाही आहे. ॲक्च्युली ज्या परिस्थितीमधून तुम्ही गेलाय ना त्या परिस्थितीमधूनच हे व्यक्तिमत्व इतकं सुंदर वरती आलेलं आहे. शेअरिंग, आत्ताचं तुमचं व्यक्तिमत्व, तुमची ऊर्जा शेअरिंगची आहे. शेअरिंग म्हणजे आत्ता तुम्हाला काय करायचं आहे किंवा आत्ता तुम्ही काय करताय की तुम्हाला त्या परिस्थितीतून किंवा इथपर्यंत येण्यासाठी जे जे अनुभव तुम्हाला आलेले आहेत, ज्या ज्या परिस्थितीमधून तुम्ही गेलेला आहेत ते अनुभव जे गरजू लोकं आहेत किंवा त्या परिस्थितीमधून ते जात आहेत तर ते तुमचे अनुभव तुम्ही त्यांना शेअर करून मदत करताय की ठीक आहे, ही परिस्थिती अशी आहे तर तू असाच चालत राहा किंवा अशी जा, तू नक्कीच ह्याच्यातून बाहेर पडतील. ते अनुभव तुम्हाला शेअर करायचे आहेत किंवा करताय. त्याच्यानंतर जर तुमच्यासमोर अशा व्यक्ती येत असतील की आत्ताची त्यांची परिस्थिती इतकी वाईट आहे की समजा त्यांच्याकडे खाण्याला सुद्धा पैसे नसतील किंवा इतकी वाईट परिस्थिती असेल तर अन्नदान नक्की करा. जर तुम्हाला शक्य असेल, पॉसिबल असेल, शक्य आहेच, हे कार्ड असं दाखवते आहे की तेवढी समृद्धी, विपुलता आत्ता तुमची आहे, तुम्ही सहज ते देऊ शकता. तर तुमची जेवढी कॅपॅसिटी, तुम्ही जितकं शेअर करता येईल तुम्हाला, पैशाच्या स्वरूपातली मदत करा किंवा अन्नदान करा. अन्नदानाची पण तिथं एनर्जी आहे. ट्रान्सफॉर्मेशन, एका इतक्या अवघड परिस्थितीतून की पूर्ण परिस्थिती ती उलटी असते, म्हणजे उलटी नाही म्हणजे विरुद्ध परिस्थिती, नकारात्मक एनर्जी, अशी एनर्जी असते की असं वाटतं की आपण एकटेच उभे आहोत आणि सगळी दुनिया ही समोर, सगळी सगळे लोक, सगळा समाज पूर्ण विरुद्ध दिशेला आहोत, अशी एनर्जी, बरोबर कोणीही नसतं. इतक्या अवघड एनर्जीतून तुम्ही बाहेर पडलात, त्याच्यातूनच हे व्यक्तिमत्व तयार झालेलं आहे. सामदामदंड भेद म्हणजे आत्ताची अशी परिस्थिती आहे की तुमच्यासमोर कुठलाही प्रश्न, कुठली समस्या किंवा कुठली वेळ आली तर त्याला तुम्ही कसं उत्तर देणार आहे. प्रेमाने ऐकलं तर ठीक, साम दाम दंडभेद कुठल्याही प्रकारे जेणेकरून कशाचाही वापर करता तुम्हाला करावा लागला तरी तो तुम्ही करणार आणि जे तुम्हाला हवंय, जे तुम्हाला करायचंय ते तुम्ही ते साध्य करणार. तुम्ही त्याच्यातून यश मिळवणार, <clears throat> तुम्ही पुढे जात राहणार, तुम्हाला प्रसिद्धी मिळणार, तुमचं काम तुम्ही करत राहणार, तुम्हाला हवंय तसं, तुम्हाला पाहिजे त्या मार्गाने. असं तुमचं स्ट्रॉंग व्यक्तिमत्व आत्ता तयार झालेलं आहे. आधीचं व्यक्तिमत्व त्या अवघड परिस्थितीमध्ये जळून गेले, राख होऊन गेले आणि हे नवीन व्य व्यक्तिमत्व उदयाला आलेलं आहे. तर छानच एनर्जी आहे ती. सायलेन्स. आता असं आहे की समजा की ते आता अवघड असू शकतं, अजूनही काही परिस्थिती असंच नाही की पूर्णच दिवस बदललेत, अजून थोडेफार काही प्रश्न आयुष्यात असू शकतात की अजूनही तुमच्यासमोर काही प्रश्न आहेत, काही संकट आहे. पण आता हे हे व्यक्तिमत्व असं आहे की या संकटांकडे तुम्ही शांततेने बघताय, एकदम शांत मनाने, आणि बघायचे सुद्धा, कारण का ती ताकद तुमच्यामध्ये आहे. रिफ्लेक्ट स्टार्स, आत्ताचे तुमचे स्टार्स खूप चांगले आहेत. पहिली गोष्ट म्हणजे जे मॅनिफेस्ट करताय तुम्ही, जे मागताय, जे ब्रह्मांडामध्ये तुम्ही स्पंदनं सोडताय, जी एनर्जी सोडताय ती खूप विचार करून सोडा, कारण का तुमचे स्टार्स खूप चांगले आहेत. आत्ता तुम्हाला आत्ता शांत राहिलं पाहिजे, त्या परिस्थितीकडे शांत राहून स्वतःचा आतला आवाज ऐकून शांततेने त्या परिस्थितीतून मार्ग काढून तुम्ही पुढे जात आहात किंवा पुढे जात राहा. एकदम सुंदर एनर्जी आहे. क्रिएटिव्हिटी, कोणतीही परिस्थिती असो, कसंही काम असो, स्वतःच्या क्रिएटिव्हिटीने, सर्जनशीलतेने, नाविन्यतेने तुम्ही तुमच्या पद्धतीने ते काम करणार आणि त्या प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळणारच, सफलता मिळणारच, समृद्धी मिळणार, पैसा मिळणार, नावलौकिकता मिळणार, विपुलता मिळणार. असं तुमचं व्यक्तिमत्व आहे. आणि आताचं हे व्यक्तिमत्व आहे, एखाद्या वेळेस असंही होऊ शकतं जे काम तुम्ही करताय आत्ता, तर तुमच्या आजूबाजूला जे लोक आहेत, एखाद्या वेळेस हे कामाच्या ठिकाणी असं होऊ शकतं की त्याचं क्रेडिट ते स्वतःकडे घेतात. मी तुला सांगितलं होतं ना म्हणून तसं झालेलं आहे, मी असं केलं होतं म्हणून हे झालं आहे, किंवा हे मीच केलेलं आहे, असंही होऊ शकतं. पण तुम्हाला त्याची काही म्हणजे काहीच नाही पडलेलं. तुम्ही स्वतःकडे इतकं लक्ष देताय की स्वतःची ग्रोथ कशी करायची, समृद्धी कशी करायची, वाढ करायची, या याच्याकडे सध्या तुमचं लक्ष आहे. लोक काय म्हणतात याच्याकडे तुमचं लक्ष नाही, कारण तुम्हाला माहिती आहे हे मी केलेलं आहे. तुम्हाला आत्ता फक्त तुमची समृद्धी ही तुमच्यासाठी आत्ता खूप महत्त्वाची आहे आणि तेच खूप योग्य आहे. इनर व्हॉइस, तुमच्या मनाचा आवाज ऐका, तुमच्या आतील आवाज ऐका. लोक काय म्हणतात याच्याकडे बिलकुल लक्ष देऊ नका. जे तुमचं अंतर्मन सांगतंय ते ऐका. चेंज, येस. ॲक्च्युली काळचक्र मी आजचे कार्ड्स, आत्ताचे कार्ड्स बघून असं नाही म्हणणार की फिरतंय, ते बदललेलं आहे, ते बदलतंय. एखादी जर वाईट किंवा अवघड प्रसंग असेल तर तो तो चाललाय, तो संपत आलाय, तो त्या दिशेने फिरतोय. तुम्ही एका खूप छान चक्राकडे जाताय. सगळे अनुभव तुमच्या गाठीशी आहेत आता. तुम्ही तेवढं ज्ञान संपादन केलेलं आहे, तुम्ही तेवढी मेहनत घेतलेली आहे, तुम्ही कष्ट घेतलेले आहेत आणि खूप दुःखही सहन केलेलं आहे. हे काळचक्रातून तुम्ही बाहेर पडताय. खूप छान बदल तुमच्या आयुष्यात होतोय. एक्झिस्टन्स, मी जसं सांगितलं की येस, मी तुम्हाला म्हटलं की तुम्ही आत्ता जे मॅनिफेस्ट करताय, तुमचं प्रत्येक मॅनिफेस्टेशन, आत्ता तुम्ही जे जे काही मागताय, स्टार्स तुमचे आत्ता इतके चांगले आहेत ना की ते सगळं नक्कीच तुम्हाला मिळणार, नक्कीच मिळणार. ह्याच्यावर विश्वास ठेवा. त्याच्यामुळे एक गोष्ट आत्ता आहे की विचार करून तुम्ही जो विचार करताल तोच, म्हणजे तुम्ही जे मागताल ते तुम्हाला मिळेल. त्याला चांगलं वाईट विचार करण्याची शक्ती त्यांच्याकडे नसते, ते करत नाहीत. त्याच्यामुळे चांगल्या गोष्टी आकर्षित करा, पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक गोष्टी आकर्षित करा, नक्कीच होणार. आत्ताचं व्यक्तिमत्व असेल की तुमच्या कामाच्या ठिकाणी किंवा तुमच्या घरात तुमच्या शब्दाला काही मान आहे, तुमचा आता तिथे विचार केला जातो. हं तुमच्या शब्दांना पहिल्यांदा प्राधान्य दिलं जातं. फक्त तुम्ही काय मॅनिफेस्ट करता याच्याकडे लक्ष द्या. आत्ता तुमच्या या एकदम सुंदर आणि सकारात्मक एनर्जीमध्ये एंजल्स काय सांगतात तेही पाहूयात आपण. Yes, if you believe, take action, meditation answer, it's up to you, be assertive. खूप छान. बी असर्टिव्ह. जो तुम्ही निर्णय घेतला आहे की ही मला गोष्ट करायची, त्या गोष्टीवर था ठाम राहा की हे मला करायचं आहे. It's up to you. हे संपूर्ण तुमच्या हातात आहे की ते त्यात तुम्ही यश कसं मिळवायचं आहे, आनंद कसा मिळवायचा आहे. एंजल्स स्वतः तुमच्याबरोबर आहेत. Meditation brings answer. Meditation, मी तुम्हाला ह्याच्यामध्ये सुद्धा कार्ड आलं होतं की इनर व्हॉइस, स्वतःचा आवाज ऐका. मेडिटेशनचं कार्ड बघा, आत्तासुद्धा याच्यामध्ये सुद्धा हे कार्ड आलेलं आहे, इनर व्हॉइस. आत्ता तुम्हाला तुमचा आवाज ऐकण्याची गर फार गरज आहे. तुमचं मन तुम्हाला काय सांगतंय ते ऐका. मेडिटेशन करा, टेक ॲक्शन. फक्त विचार करत बसू नका, तर पुढे चालत राहा. खूप या स्पीडनेच यश मिळते. आणि मी तुम्हाला म्हणले की स्टार्स, आता तुमचे स्टार्स खूप छान आहेत. जे तुम्ही करणार आत्ता, जे कर्म करणार, जे विचार करणार, जे ॲक्शन घेणार, जे कार्य करणार, तसंच तुम्हाला फळ मिळणार आहे. खूप छान फळ मिळणार आहे आणि एंजल्स स्वतः तुमच्याबरोबर आहेत.
If you believe, या सगळ्या गोष्टींवर जर तुमचा विश्वास असेल, स्वतःवर विश्वास असेल, स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास असेल, स्वतःच्या निर्णयांवर विश्वास असेल, तर येस, या गोष्टी नक्कीच होणार. अतिशय अप्रतिम आणि इतकं एनर्जेटिक रीडिंग, इतके एनर्जी एनर्जेटिक कार्ड्स आहेत आजचे. स्वस्थ रहा, मस्त रहा, सकारात्मक रहा. येस.